जय महाराष्ट्र मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आता कोणत्याही गोष्टी अशक्य नाहीत पुन्हा एकदा निष्पन्न होत आहे. राज ठाकरे उद्धव ठाकरे यांची युती झाल्याच्या नंतर आज दोघांनी एकत्र मातोश्रीवरती बातचीत केली. तब्बल अर्धा घंटा ते एकत्र होते. दुसरी एक महत्त्वाची बातमी आपल्यापर्यंत येते ती म्हणजे महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आता कोणत्याही स्वरूपाचं राजकारण अशक्य राहिले नाही. कोणताही नेता कोणत्याही पक्षात आणि कोणीही कुणासोबत युती करू शकतंय आणि कुठलेही आमदार कुणासोबतही कोणत्याही क्षणी जाऊ शकतात. ही आपल्यापर्यंत आलेली खबर मित्रांनो तुमच्याशी आपण शेअर करतोय. महाराष्ट्रात पुन्हा एकदा तिसरा मोठा राजकीय भूकंप होऊ घातला असून त्याची सुरुवात मुंबईतून झालेली आहे आणि कोणकोणते आमदार आहेत त्याची देखील आपण माहिती पाहणार आहोत. मित्रांनो, शिवसेना शिवसेना हे नाव महाराष्ट्राच्या प्रत्येक व्यक्तीच्या मुखामध्ये असल्याचं आपण पाहिलंय. शिवसेना ठाकरेंची होती आणि आहे हे आज आपण म्हणतो, म्हणत राहू. मित्रांनो, याला दुजोरा दिलाय आज राज ठाकरेंनी. त्यानंतर दुसरी महत्त्वाची बाब म्हणजे आता ज्या उद्धव ठाकरेंशी आपण जशा प्रकारे वागलो तशा प्रकारेच आपले आमदार आपल्याशी वागतील याचा यत्किंचितही विचार शिंदेंनी केला नसावा, परंतु त्याच प्रकारचं राजकारण सध्या घडताना दिसतंय. शिवसेनेतून बंडखोरी झाल्यानंतरचा इतिहास एकनाथ शिंदे यांनी अभ्यासला असून देखील त्यांनी मोठं बंड केलं. छगन भुजबळ, नारायण राणे, गणेश नाईक यांच्यानंतर कित्येक नेत्यांनी उद्धव ठाकरेंची साथ सोडली, मात्र ठाकरेंना संपले ना ठाकरेंना जिरले. ज्यांनी साथ सोडली त्यांचं मात्र राजकीय करिअर उद्ध्वस्त झाल्याचं आपण पाहिलंय. परंतु मित्रांनो, आता वेळ आली आहे उद्धव ठाकरेंना पुन्हा एकदा साथ द्यायची. ठाकरेंनी साथ दिल्यास पुन्हा ठाकरेंच्या पंखाखाली आम्ही यायला तयार असं बंडखोर करणाऱ्या आमदारांना आता मनापासून वाटायला लागलंय. कारण एकच, भाजपा त्रास देते, भाजपा संकटात नेते, भाजपा भ्रष्टाचाराचे आरोप करते. आता बोलायला जवळ ठाकरे नाहीत. मित्रांनो, कालच विनायक राऊत यांनी महत्त्वाचं स्टेटमेंट करून शिंदे गटाला सर्वात मोठ्या टार्गेटवरती नेलंय.
विनायक राऊत यांनी महत्त्वाचं वक्तव्य केले की कोकणातील एक मोठा नेता उपमुख्यमंत्री बनण्याच्या शर्यतीमध्ये आहे आणि तो मोठा नेता शिंदे गटातील बहुतांशी सत्तावीस आमदार फोडण्याच्या तयारीमध्ये आहे. तशी भाजप पाठबळ देखील दिला असून भाजपा संपूर्ण त्यांच्या पाठीशी आहे. एकनाथ शिंदेंनी ज्या प्रकारे उद्धव ठाकरेंना त्रास दिला तशाच प्रकारे त्यांच्या गटातील काही नेते, एक उत्तर महाराष्ट्रातील, एक कोकणातील आणि एक खुद्द मुंबईतून नेते आता शिंदेंच्या विरोधात बंडाच्या तयारीत असल्याची बातमी विनायक राऊत यांनी कालच दिली होती. आणि मित्रांनो, या सगळ्या घडामोडी एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेला आगामी काळामध्ये खूप मोठ्या प्रचंड संकटात ओढवू शकतात. त्यानंतर पुढची महत्त्वाची बातमी, शिवसेना उद्धव ठाकरे गटाच्या सोशल मीडिया समन्वयक अयोध्या पोळ यांनी देखील म्हटलंय की एक मोठा नेता आपला संपूर्ण गट भाजपात विलीन करेल किंवा उद्धव ठाकरेंच्या सोबत येऊन संपूर्ण पक्ष ताब्यात घेईल आणि पुन्हा एकदा उपमुख्यमंत्री होईल. या सगळ्या घडामोडी एकनाथ शिंदेंना स्वतःला माहीत आहेत, कारण की ते नेते स्वतः भाजपसोबत सतत असतात. या सगळ्या घडामोडी घडत असताना महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये कोणतीही गोष्ट अशक्य नसल्याचं या नेत्यांनी म्हटलंय. संजय राऊत यांनी देखील म्हटलंय की महाराष्ट्राच्या राजकारणात काही अशक्य नाही. तेव्हा पुढील काळामध्ये शिवसेनेचा निकाल देखील येतोय, भाजप देखील ठाकरेंच्या संपर्कामध्ये आहे. इकडे मात्र एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेच्या अडचणीत भली मोठी वाढ व्हायला सुरुवात झाली, ती मग सुप्रीम कोर्टात असो किंवा महाराष्ट्रात असो किंवा भाजपकडून असो, सगळीकडून शिंदेगट पूर्ण संकटात सापडतोय. मित्रांनो, या सगळ्या घडामोडीने महाराष्ट्रात खूप मोठा राजकीय भूकंप होईल. आपणास काय वाटतंय, उद्धव ठाकरे पुन्हा एकदा या आमदारांना आपली साथ देतील, साथ घालतील? प्रतिक्रिया द्या.